नमस्कार, आपल्या धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. जैन सोशल प्लॅटिनम ग्रुपतर्फे श्री संस्कार मतिमंद मुलींचे बालगृह साखरवळ या ठिकाणी प्लॅटिनम ग्रुपचे अध्यक्ष दिलीपजी कुचरिया, अध्यक्ष राजेंद्र सिसोदिया, कपडे वाटपचे सौजन्य शैलेश पोकर्ण, दिनेशजी मुथा, चारुलमल सुराणा, अमित शाह, संतोष जैन यांच्या हस्ते मुलींना कपडे, खजूर पॅकेट, राजगिरा लाडू या सर्वांच्या हस्ते वाटप करण्यात आले. जैन सोशल प्लॅटिनम ग्रुप तर्फे अनेक उपक्रम राबवले जातात. तसेच रेल्वे स्टेशनवरील बेघर असलेल्या गरिबांना ब्लँकेट घरी घरी वाटप करण्यात आले आणि रात्री 10 वाजेनंतर सर्व धुळे शहरात जे गरीब नागरिक झोपेत असतील त्यांच्या अंगावर ब्लँकेट व शाल पांघरून घालण्याचे काम ग्रुपतर्फे केले जाणार आहे, असे प्लॅटिनम ग्रुपचे अध्यक्ष दिलीप कुचर यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. यावेळी जैन सोशल ग्रुपचे व प्लॅटिनम ग्रुपचे अध्यक्ष, संचालक उपस्थित होते.
ड्रेस आणि खजूर आणि राजगिऱ्याचे लाडू असं मिठाईचं वाटप आज या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. श्री संस्कार मतिमंद मुलींच्या बालगृहात जवळजवळ 85 अनाथ मुली या न्यायालयाच्या आदेशाने प्रवेशित आहेत. या ठिकाणी असलेल्या सर्व मुली या पूर्णतः अनाथ आणि मतिमंद आहेत आणि पूर्ण महाराष्ट्रातनं बालकल्याण समितीच्या आदेशाने या ठिकाणी मुली प्रवेशित होत असतात. या मुलींना या ठिकाणी निवासाच्या सोयीसोबत शिक्षणाची, प्रशिक्षणाची आणि वैद्यकीय उपचाराची सोय संस्थेच्या माध्यमातून आणि शासनाच्या सहकार्याने या ठिकाणी करण्यात आलेली आहे. शासनाच्या अनुदानासोबतच धुळे जिल्ह्यातील आश्रयदात्यांच्या सहकार्याने या ठिकाणी संस्थेनं अत्यंत सुसज्ज असं शैक्षणिक संकुल उभारण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी या मुलींच्या जीवनात प्रकाश यावा, त्यांचं प्रगती व्हावी या दृष्टिकोनातून, त्यांच्या बुद्धिमत्तेत वाढ व्हावी या दृष्टिकोनातून सातत्यानं प्रयत्न केले जातात. या मुली अनाथ नसून आपल्या सर्वांच्या सहकार्यानं त्यांना पालक या ठिकाणी निर्माण झालेले आहेत, मिळालेले आहेत आणि आपल्यासारख्या पालकांच्या मदतीनं या संस्थेचं कामकाज या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीने करण्याचा संस्थेचा प्रयत्न आहे. आपण या ठिकाणी आलात, आम्हाला जे अनमोल सहकार्य संस्थेला आणि अनाथ भगिनींना केलं त्याबद्दल मी संस्थेच्या वतीने आपल्याला मनपूर्वक धन्यवाद देतो.
दिलीप कुचेरिया, अध्यक्ष, JSG platinum Dhule. दिव्यांग दिवसाचं औचित्य साधून आज आम्ही संस्कार मतिमंद शाळेत ड्रेस, खजूर आणि राजगिरा लाडू यांचं वाटप करण्यासाठी उपस्थित झालेलो आहोत. माझे सर्व सन्माननीय बोर्ड ऑफ डायरेक्टर शैलेशजी पोखरणा यांनी हे कापड आम्हाला पाठवले आणि अजून ज्या मुलींना मिळाले नाहीये त्यांना पण त्यांनी पाठवण्याचं आपल्याला इथं कमिटमेंट केलेलं आहे. तर हे औचित्य साधून आम्ही हा एक प्रयत्न आम्ही केला. सरांकडे आम्ही बऱ्याच दिवसापासून आलेलो नव्हतो. वाघ सरांनी एवढं छान त्यांच्या व्यवसायाचं एक उत्कृष्ट उदाहरण म्हणून हे संकुल उभं केलेलं आहे. ते खरोखरच देखणीय आहे, पाहणीय आहे आणि त्यांचं जे नियोजन आहे ते पण उत्कृष्ट आहे. त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद, आभार व्यक्त करतो. आणि यानंतर आम्ही आता गोंदूर रेल्वे स्टेशन, वाडीभोकर या जागी ब्लँकेट वाटप सुद्धा करणार आहोत. ब्लँकेट वाटपसाठी आम्ही या जिथं गरजू लोक आहेत त्यांना ब्लँकेट वाटप करणार आहोत. आणि त्याच्यानंतर ब्लँकेट वाटप झाल्यानंतर आम्ही रात्री उशिरा 10, 10:30 नंतर निघणार. जो व्यक्ती झोपलेला आहे, ज्याच्या अंगावर पांघरूण नाहीये, त्या व्यक्तीच्या अंगावर आम्ही पांघरूण घालण्याचं काम करणार आहे. JG platinum हे असे अनेक सोशल कार्यक्रम अनेक वर्षापासून राबवतो आहे. धन्यवाद.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.